जय श्रीकृष्ण. सकाळचे 7 वाजले आहेत. चहा घेत आहे सकाळचा. बाहेर पाऊस पडत आहे. मस्त वातावरण आहे छान. आज ब्रेकफास्टमध्ये डोसा, बटाट्याची भाजी करणार आहे. जरा घाई आहे, त्यामुळे मी काय त्याचा पूर्ण व्हिडिओ नाही बनवत आहे, फक्त डोशाचाच बनवला आहे. 9:30ला मी ब्रेकफास्ट करायला घेतला, डोसा, बटाट्याची भाजी. इकडे अक्रोड, बदाम आणि मनुके आहेत काळे भिजलेले. थोडं सॉस घेतला आहे. ब्रेकफास्ट झाल्यानंतर मग कामवाली मावशी आत्ताच येऊन गेली आहे. बघा, इकडे सगळे भांडे वगैरे व्यवस्थित घासून, लादी वगैरे पुसून झालेली आहे. माझी आंघोळ पण झाली आहे, पूजा केली आहे. इकडे क्रिशू मनुके खातोय. त्याला मनुके दिले थोडे छोटे छोटे तुकडे करून. पूजा झालेली आहे. आज दुपारच्या जेवणामध्ये चना मसाला बनवलेला आणि पोळी. काय मी छोटा शॉर्ट व्हिडिओ त्याचा टाकलेला आहे, त्यामुळे इकडे मी काही दाखवत नाही आहे. क्रिशूबरोबर मस्ती केली थोडीशी, मग नंतर जेवण करून आराम केला. मग संध्याकाळी 6 वाजता क्रिशूला खाली घेऊन गेलो फिरायला. बघा कसा स्टोलरमध्ये बसला. तिकडेच आमच्या बिल्डिंगमधल्या थोड्या लेडीज फिरत होत्या, त्या भेटल्या, मग त्यांच्याशी गप्पा मारल्या, थोडा वेळ वॉक पण केलं. क्रिशूला स्टोलरमध्ये बसून मग आपलं वॉक पण होतं आणि त्याला पण फिरणं होतं. बऱ्याच दिवसांनी खाली उतरलो, कारण पाऊसच होता. तरी पण ओला आहेच आहे, थोडासा कमी झाला. बघा कसा बसला क्रिशू मस्तपैकी आरामात, तोंडात बोट घालून. त्याला भारी वाटतं खाली आल्यावर. अशा प्रकारे पूर्ण दिवस गेला.